मित्रांनो, ज्या घरात सकाळ सायंकाळ तुपाचा दिवा लावला जातो त्या घरावर सर्व देवी देवतांची कृपा असते. त्या घरावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्या घरात गरिबी कधीच नांदत नाही. आणि माता लक्ष्मीची मनोभावे दररोज पूजा करायला हवी. माता लक्ष्मी घराची देवी आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने आपल्या घरात धन म्हणजेच लक्ष्मीचे आगमन होते. मात्र अनेक जण माता लक्ष्मीची पूजा करून सुद्धा गरीबच राहतात. त्याचप्रमाणे पहिली चूक आपल्या घरात मध नक्की असेल. तसेच मध हे अतिशय पवित्र मानले जाते. हिंदू धर्मामध्ये ज्या घरामध्ये मध असते त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. ज्या घरांमध्ये मध असते त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. त्या घरामध्ये बरकत राहते. मध ठेवण्याची जागा जर स्वच्छ असेल किंवा मध अशा ठिकाणी ठेवलेला आहे ज्या ठिकाणी स्वच्छता नाही, त्या ठिकाणी अंधारलेली जागा आहे किंवा मध तुम्ही अशा ठिकाणी ठेवलेले आहे की ते भांडण किंवा बरणी कधी धुतलेलंच नाही आहे, त्या बरणीवर मळ साचला आहे तर धूळ साचलेली आहे, तर अशा वेळी घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि यामुळे घरात अनेक समस्या उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक जण माता महालक्ष्मीची मनोभावे पूजा करतात, मात्र या पूजेमध्ये खंड पडतो. अशा वेळी आपल्याला विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की समुद्रमंथनाच्या वेळी जे चौदा रत्न बाहेर आले होते त्यापैकी एक रत्न म्हणजे महालक्ष्मी माता आहे. महालक्ष्मी माता या पाण्याप्रमाणे चंचल असतात, ते कधीच एका व्यक्तीकडे थांबत नाही. त्यांच्या घरात पैसा, धन, संपत्ती येत नाही. आलेला पैसा जास्त वेळ न थांबता त्वरित निघून जातो. घरामध्ये गरिबी,दरीद्रीता येते. अशा वेळी आपल्या हातून घडणाऱ्या चुका आपण कटाक्षाने टाळायला हव्या. पहिली चूक आहे अतिथी देवभव, म्हणजे पाहुणे हे देवा समान असतात आणि जेव्हा कधी तुमच्या घरात पाहुणे येतील त्यांचे योग्य रीतीने पाहुणचार करावा. तसेच काही वेळा अचानक घरी आलेले पाहुण्यांना पाहून त्यांचा अपमान करतो. आलेले पाहून काही जणांच्या कपाळावर आठ्या पडतात आणि जे लोक अतिथींचा अपमान करतात त्या घरात माता लक्ष्मी राणी कधीच टिकत नाही. अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे हे देवासमान आहेत. आपल्याकडे प्राचीन परंपरा आहे की पाहुणे आल्यानंतर सर्वात प्रथम आपण त्यांना पाणी दिले पाहिजे, पिण्यास पाणी द्यावे. याचे कारण म्हणजे असे केल्याने अशुभ ग्रहांचा तात्काळ प्रभाव नष्ट होतो. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.